शिवाजीराव कर्डिले यांचं दुःखद निधन आज झालं. खरं म्हणजे धक्कादायकच बातमी ती आहे. शिवाजीराव हे खूप वर्ष प्रतिनिधित्व त्यांनी विधानसभेमध्ये केलं, मंत्रिमंडळामध्ये सुद्धा ते राहिले. एक लोकप्रतिनिधी जो असतो त्यामध्ये ग्रामीण लोकप्रतिनिधीचा मध्ये एक ग्रामीण शहाणपण ज्याला म्हणतात त्याचं उदाहरण म्हणजे शिवाजीराव कर्डिले. खरं म्हणजे त्यांच्या त्या ग्रामीण शहाणपणानंच त्यांनी आतापर्यंतचं यश जे ते मिळवत गेले आणि आता तो बँकेचे चेअरमन सुद्धा ते होते. एक लोकप्रतिनिधी जो जनमानसातला आहे, लोकांचे प्रश्न समजणारा आहे, लोकभावना समजणारा आहे, असा लोकप्रतिनिधी जाण्याचं दुःख आम्हाला आहे.
एखादी कोणती आठवण आहे अशी का जी कायम तुम्हाला स्मरणात राहील?
नाही, त्यांच्या आठवणी तर खूप सगळेच जण खूप सांगतील. सगळ्या आठवणी ज्या आहेत तर त्या कशा पद्धतीनं मुत्सद्देगिरीचं उदाहरण द्यायचं ठरलं तर शिवाजीराव कर्डिले यांचं द्यावं लागतं.